नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे मराठी किचन एक्सप्रेसमध्ये. मंडळी, कमीत कमी वेळात आणि कमी दुधाचा वापर करून शेवयाची खीर कशी करायची ते आज आपण या संडे एपिसोडमध्ये पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता आजच्या संडे स्पेशल recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे कढई घेतला आहे आणि या कढईमध्ये एक चमचा तूप वापरली आहे. तूप चांगल्या पद्धतीने मेल्ट झाल्यानंतरनं मी इथे शेवया घालत आहे आणि हे चांगल्या पद्धतीने भाजून घेत आहे. मी इथे पांढऱ्या शेवयाचा वापर केली आहे. तुम्ही रेडीमेड भाजके शेवयासुद्धा मार्केटमधून विकत घेऊ शकता आणि याचा वापर या खिरीमध्ये करू शकता. मी इथे साधारणतः दोन वाटी इतकं शेवया इथे घेतली आहे आणि हे अगदी चांगल्या पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत गॅस मंद ठेवून भाजून घेत आहे. आता हे शेवया चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायला आपल्याला साधारणतः एक पाच ते सहा मिनिटे इथे लागतील. तुम्ही पाहू शकता साधारणतः एक सहा मिनिटानंतर इथे शेवया चांगल्या पद्धतीने भाजून झाले आहेत आणि अगदी चांगलेसे ब्राऊनसुद्धा झाले आहेत. चला आता ही कढई आपण साईडला ठेवून टाकूया आणि शेवयाची खीर करायला सुरुवात करूया. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि या पातेल्यामध्ये चार वाटी पाणी घालत आहे. मी इथे दोन वाटी इतकं शेवया घेतले होते म्हणून त्याच्या दुप्पट म्हणजेच चार वाटी इतकं पाणी मी या पातेल्यामध्ये ॲड करत आहे. गॅसेचा जो आच असतो ना तो एकदम हाय ठेवून आपण या पाण्याला एक उकळी येऊ देणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतरनं गॅसेचा जो आच असतो तो मध्यम ठेवा आणि त्यानंतरनं आपण भाजलेले शेवया यात ॲड करणार आहोत. इथे आपण हे शेवया गरम पाण्यामधून साधारणतः एक चार ते पाच मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही इथे मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने हे शेवया थोडंसं फिरवत राहा. शेवया शिजवून घेत असताना मी इथे दोन विलायचीचे तुकडे यात ॲड केली आहे. साधारणतः एक पाच मिनिटानंतरनं मी इथे दोन वाटी इतकं दूध यात ॲड करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता खीर करायचं जे प्रमाण आहे ना ते खूप सोपं आहे. जर आपण दोन वाटी शेवया घेत असेल तर त्यामध्ये दोन वाटी पाणी घाला आणि त्याचप्रमाणे दोन वाटी इतकं दूध त्यात ॲड करा. दूध ॲड केल्यानंतरनं मी इथे बारीक कट केलेलं बदाम आणि त्याचप्रमाणे बारीक कट केलेलं काजू यात ॲड करत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता ड्रायफ्रूट्स ॲड केल्यावर एक साधारणतः तीन मिनिटांसाठी हे खीर मी चांगल्या पद्धतीनं शिजवून घेतली आहे आणि त्यानंतरनं इथे अर्ध वाटी इतकं साखर या खिरीमध्ये घातली आहे. जर तुम्ही गोड जास्त खात असाल तर त्याप्रमाणे इथे साखरेचा प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता.
साखर ॲड केल्यानंतरनं आपण साधारणतः अजून एक तीन ते चार मिनटं या खिरीला चांगल्या पद्धतीनं शिजवून घेणार आहोत. खीर शिजवून घेत असताना गॅसीचा जो आच असतो तो मध्यमच ठेवा, जास्त हाय पण ठेवू नका आणि जास्त कमी पण ठेवू नका. तर साधारणतः एक तीन ते चार मिनिटांनी गॅस इथे बंद करून टाका. पहा, आपली शेवयाची खीर तयार आहे. जर तुम्हाला ही खीर पूर्ण दुधामध्ये करायचं असेल तर साधारणतः इथे तुम्हाला एक लिटर इतकं दूध लागेल. पण तुम्ही पाहू शकता फक्त दोन वाटी इतकं दूध घेऊन आपण इतकं घट्ट आणि क्रीमी शेवयाचं खीर तयार केलो आहे. तुम्ही सुद्धा ही recipe एकदा ट्राय करून पहा. आता जर तुम्हाला गरम खीर खायला आवडत असेल तर ही खीर तुम्ही एन्जॉय करू शकता किंवा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंडगार खीरसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. मंडळी, तुम्हाला जर ही माझी recipe आवडली असेल तर चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.